नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज लोकमत कुणाला हे जाणून घेण्यासाठी मी आलेली आहे hadapsar विधानसभा क्षेत्रामध्ये. या ठिकाणी हा हडपसरचा जो मतदारसंघ आहे, विधानसभेचा मतदारसंघ, हा shirur लोकसभेचा मतदारसंघ आहे. या ठिकाणचं लोकमत काय आहे हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करतोय, कारण हा अत्यंत महत्वाचा मतदारसंघ समजला जातो आणि शिरूरची लढत आपल्याला माहिती आहे की त्याची अगदी सुरुवातीपासूनच चर्चा होते. ही लढत जी आहे ती आजी माजी खासदारांमध्येच होते. शिवाजीराव adhalrao patil जे 2 टर्म खासदार राहिलेले आहेत याच मतदारसंघाचे आणि आता विद्यमान खासदार असलेले डॉक्टर amol kolhe या दोघांमध्ये ही लढत होणार आहे. अर्थात ही लढत तुल्यबळ आहे, त्यामुळे या ठिकाणी नेमकं कोण विजयी होणार, शिरूरचा खासदार कोण होणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे आणि या चुरशीच्या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. सध्या माझ्यासोबत hadapsar विधानसभा क्षेत्रातले काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, काय सांगाल, सध्या हडपसरमध्ये कुणाची हवा आहे?
सध्या तरी असा विचार केला सर्व मतदारांचा तर आढळराव पाटलांची हवा आहे.
बरं, आढळराव पाटलांची हवा का वाटते तुम्हाला?
तर ते दोन वेळेला खासदार होते, म्हणजे जवळजवळ दोन टर्म ते खासदार होते आणि त्या खासदारकीच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून त्यांनी भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे या मतदारसंघासाठी, जेणेकरून या मतदारसंघाचा विकास झाला, बऱ्यापैकी झालेला आहे आणि अजूनही याच्यापेक्षा विकास करण्यासाठी तिसऱ्या वेळेला त्यांना निवडून देणे फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये अनेक धागेदोरे आहेत. उदाहरणार्थ केंद्र सरकारमधून जो निधी मिळतो, केंद्र सरकारचा जर कार्याचा विचार केला तर 370 कलम त्यांनी हटवलं. हिंदुत्ववादी विचाराचं सरकार केंद्रात आहे आणि हिंदुत्वाचे विचार आणि विकास आपला सर्वसाधारण चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर खालून सुद्धा खालच्या सर्व मतदारसंघातून बळ मिळणं आवश्यक आहे. मोदींना आणि बळ कोणाला की आपल्या मतदारसंघातून ते मोदींना मिळणार आहे की जेणेकरून आपला विकसित भारत अजून विकास व्हावा या दृष्टिकोनातून आढळराव पाटलांना मत देणं आवश्यक आहे आणि ते निवडून येणं हे जास्त महत्वाचं आहे, जेणेकरून खऱ्या अर्थानं आपला विकास होईल, विकासाला गती मिळेल.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवून देण्यासाठी आपल्याला adhalrao patil या ठिकाणी खासदार म्हणून हवे आहेत असं हे काका म्हणतात?
हो, नक्कीच नक्कीच. काकांनी जे मत दिलं त्या माझा पूर्ण सपोर्ट आहे. एकच दादा शिवाजीराव दादा. बघा, मोदींनी जी संकल्पना राबवलेली आहे विकसित भारत, आणि मोदींनी ही संकल्पना केंद्रामध्ये राबवली, पण आपल्या तळागाळाच्या लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचवण्यासाठी शिवाजीराव दादांसारखेच कार्यकर्ते पाहिजे, त्यांच्यासारखे नेते पाहिजे, तर हा जनसामान्य जो आहे तो हा वर्ग उंचावला जाईल, त्यांच्यापर्यंत या योजनेचे सर्व फायदे मिळतील.
तर माझं मत असं आहे की आता फक्त शिवाजीराव दादाच.
पण शिवाजीराव adhalrao patil यांच्यावर वारंवार आरोप केला जातो की त्यांनी वारंवार पक्ष बदललेले आहे. म्हणजे अगदी आता काही महिन्यांपूर्वी adhalrao patil हे शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते म्हणून ओळखले जात होते आणि आता मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत.
हे बघा, तुम्ही आता शिंदे गट आणि राष्ट्रवादी वेगळं काही धरू नका. ते एक परिवार आहे, ते काय दुसरीकडे गेलेले नाहीत, आमच्याच घरात आहेत. या रूम मधून त्या रूम मध्ये गेले म्हणजे काय दुसरीकडे गेले असं होत नाही त्यांचं. ते जरी राष्ट्रवादीमध्ये असले तरी त्यांचा आत्मा पूर्णपणे शिवसेनेमध्ये आहे. ते आपल्याला सोडणार, कधीच सोडणार नाही, ते त्यांचा शब्द आहे.
राष्ट्रवादीमध्ये adhalrao patil गेले असले तरी त्यांचा आत्मा शिवसेनेमध्ये आहे. काकू, तुम्ही काय सांगाल? मुळात शिवाजीराव adhalrao patil यांच्याबद्दल हे बोलतायत की सकारात्मक काही प्रतिक्रिया आपल्या ऐकलेल्या आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? कारण तुमच्या भागातले अनेक प्रश्न असतील, मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याकडनं काही प्रश्न सोडवले गेलेत का? त्यांना तुम्ही
भरपूर प्रश्न सोडवले गेले त्यांच्याकडनं. आमच्याकडे बऱ्याच वेळा ते येऊन गेलेत, म्हणजे सोसायट्या म्हणा किंवा
नाही, मी डॉक्टर amol kolhe यांच्याबद्दल विचारते.
नाही नाही, amol kolhe आम्ही पाहिलंच नाही, म्हणजे या भागामध्ये कधी ते आलेच नाहीत. adhalrao patil कसे एक वडिलांसारखे आम्हाला वाटतात आणि कधी आम्हाला म्हणजे आमची ओळख तर खरं नानांतर्फे झालेली आहे त्यांची, नाना भानगिरे म्हणून, तर त्यांची भीती नाही आम्हाला वाटत. आणि सगळी आमची इथली जी सोसायटीची म्हणा, बाहेरची कामं म्हणा, यांच्यामुळे झालेली आहे आणि आमची मतं त्यांनाच देऊ आम्ही, पूर्ण सोसायटी.
नक्कीच. काकू, तुमच्याकडे काय वातावरण आहे, काय वाटतंय, Hadapsar मध्ये कुणाची हवा आहे?
Hadapsar मध्ये हवा तर पाटील साहेबांचीच असणार आहे, adhalrao patil साहेबांचीच असणार आहे आणि त्यांनी यावं हीच आमची पूर्णपणे इच्छा आहे.
पण तुमच्या भागातले काही म्हणजे हडपसर हे आता खरं तर खूप डेव्हलप होणारं शहर आहे आणि अनेक प्रश्न या भागामध्ये आहेत, प्रलंबित आहेत, ते सुटलेले नाहीत. या प्रश्नांबाबत काय वाटतं तुम्हाला? काय काय तुमच्या समस्या आहेत?
नाही नाही, आमची समस्या बरीच होती आणि बरीच त्यांनी यायच्या आधीच पूर्ण केलेली आहे.
बर,
त्यामुळे आम्हाला यापुढे पण जी अपेक्षा असेल आम्ही त्यांच्याकडे त्यांना सांगणार, ते पूर्ण करतीलच.
ते पूर्ण करतील, ते पूर्ण करतील ही अपेक्षा आहे आम्हाला त्यांची.
हा.
नक्कीच नक्कीच. ताई, तुम्हाला काय वाटतं, काय या भागातल्या समस्या आहेत ज्या समस्यांवर खरं तर ही निवडणूक म्हणजे राजकीय मुद्दे येतील जातील पण मुख्य समस्या सुटायला हव्यात आणि त्या पद्धतीनं तुमचा नगरसेवक असू दे, आमदार असू दे, त्यांनी पाठपुरावा करायला हवा का? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही बोला, काय तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आढळराव पाटलांनी आमच्या इथे तर भरपूर कामं केली आहेत. त्यांनी बदाम नसताना पण त्यांनी कामं केली आहेत आणि आम्ही त्यांना चांगला माणूस ओळखतोय आणि आम्हाला असं वाटतं की त्यांनी पुढेही खासदारकीत जाऊन आणि जे कामं आहेत पेंडिंग आहेत ते पण त्यांनी केलं पाहिजे. केंद्रातनी जर आपला माणूस असेल तर हक्काने आपण त्यांना बोलू शकतो.
बरोबर. adhalrao patil ज्या चिन्हावर लढताय ते चिन्ह तुम्हाला माहिती आहे का कुठलं?
हो, घड्याळ.
कुठल्या चिन्हावर? पण adhalrao patil हे तर शिवसेनेचे नेते, शिंदे गटाचे नेते ओळखले जात होते.
ते ओळखले जात होते, पण आहेत ते पण शिवसेनेचेच आहेत.
बर, निवडणुकीसाठी फक्त उभे.
पण आता हा.
बर, पण या बदललेल्या चिन्हाचा काही फटका बसेल असं तुम्हाला काही वाटतंय?
नाही, आता महायुती आहे ताई, सगळेच गट एकत्र झालेत आणि आता आपण महायुतीमधून लढतो आहोत.
तर आणि दादांबद्दल बोलायचं तर त्यांनी ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. जेव्हा ते नव्हते तरी पण त्यांनी काम केले आहे. आज आमच्याच भागात म्हणाल तर पाण्याचे खूप प्रश्न होते सोसायट्यांनी. आता आम्हाला पाण्याचा काही प्रॉब्लेम नाहीये आमच्या तरी भागात, बट अजून त्यांना करता येते. डेफिनेटली आम्ही त्यांच्याकडे पॉझिटिव्ह बघतो. आढळराव.
नक्कीच. काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत. काका, काय या भागामध्ये समस्या आहेत आणि जे विद्यमान खासदार होते त्यांच्याकडनं?
इथलची मुख्य समस्या इथं जे आहे ते ट्रॅफिकची आहे, दुसरे पाण्याची आहे. पाण्याच्या टँकरनी काही सोसायट्याला पाणी घ्यावं लागतं, तर तो प्रश्न आढळरावांच्या पाटलांच्या ह्याच्यातून सुटेल असं आम्हाला वाटतंय.
वाटतंय. पण तो प्रश्न amol kolhe सुद्धा तितकेच सक्षम उमेदवार आहे.
हो
दोघांमध्ये अगदी तुल्यबळ लढत होणार आहे.
हो, तुल्यबळ होणार आहे, परंतु तेच या भागात कधी दौरा केलेलाच नाही त्यांनी, त्याच्यामुळं त्यांचा लोकसंपर्क इथं नाही या भागात. हा, जास्त संपर्क नाहीये, त्याच्यामुळे जास्त जनसंपर्क महत्वाचा.
जनसंपर्क कमी, त्यांचा जनसंपर्क कमी आहे. म्हणजे जो नेता तळागाळात येईल, लोकांना समजेल, तो त्याच नेत्याचं कार्य दिसेल आणि तोच नेता लोकांना समजून घेईल. आणि दादांविषयी सांगायचं म्हटलं तर बैलगाडा शर्यतीला दादाने प्रोत्साहन दिलेलं आहे. जे काही बैलगाडा शर्यतीवर बंदी होती, बरेच जण म्हणतात आम्ही हे केलं ते केलं, पण काही नाही. खरा जो काही त्याचा त्रास आहे, न्यायालयीन काही जी कारवाई वगैरे हे सर्व दादानी केलेलं आहे. त्यामुळे मी मानतो की बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत जे श्रेय आहे ते दादांनाच आहे.
नाही, पण काही कामं अशी आहेत की जी अमोल कोल्हेंच्या माध्यमातून सुद्धा मार्गी लागलेली असणार आहेत. आता श्रेयवादाची लढाई आपल्याला या ठिकाणी घ्यायची नाहीये, पण आढळराव पाटलांची मुख्यतः दोन टर्म मधली काय खास कामं आहेत की ज्यावर तुम्हाला वाटतंय की पुन्हा शिरूरचा खासदार हे adhalrao patil असले पाहिजे?
त्यावेळी त्यांनी एकतर रेल्वेसाठी खूप मोठं काम केलं होतं आणि जे बैलगाडा शर्यतीत
पण त्या प्रत्यक्षात अजूनही येऊ शकलेली नाहीये.
येणार आहे ते त्यांना एक लास्ट टर्म तुम्ही दिलं नाही, त्याच्यामुळे ते मागं पडलं.
नाही, हे
मग अमोल कोल्हेंनी का नाही आणलं 5 वर्ष याच्यामध्ये? त्यांनी का नाही आणलं? ते नटसम्राटच बनून राहिले, ते का नाही बाहेर आले कधी? adhalrao patil आहेत ते कार्यसम्राट आहेत, ते नटसम्राट नाही. ते एसी मध्ये बसून काम नाही करत, ते रोडवर फिरतात. गेल्या वर्षी 5 वर्ष बघितलंय जनतेने की बाबा यांना काय केलं पाहिजे. आता 100% जनता यांना काढून फेकणारच आहे.
कार्यसम्राट आणि नटसम्राट असा वारंवार उल्लेख केला जातोय या दोन्ही उमेदवारांबद्दल. तुम्हाला काय वाटतंय काका याच्याबद्दल?
ते कार्यसम्राट महत्वाचा आहे. नटसम्राट नुसतं नट असून लोकांची पोटं भरत नाही, लोकांचा प्रश्न सुटत नाही, तर त्यासाठी कार्य करणं फार महत्वाचं आहे. आणि जो कार्य करतो तो कार्यसम्राट, आणि कार्यसम्राट कोण आहे तर adhalrao patil. त्यामुळे तेच आवश्यक आहे, ते येणं फार महत्वाचं आहे.
नक्कीच. या ठिकाणी आपण जर बघितलं तर खरं तर संमिश्र प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. आढळराव पाटलांबद्दल काही सकारात्मक प्रतिक्रिया असल्या म्हणजे त्यांचा अनुभव आहे आणि कदाचित अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत असं या मतदारांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे कदाचित पुढच्या टर्मसाठी आढळरावांना संधी मिळाली पाहिजे अशा साधारण प्रतिक्रिया आता आपण ऐकल्या. पण याचा जो निकाल आहे तो 4 जूनला स्पष्ट होणार आहे आणि शिरूरचा खासदार नक्की कोण होईल, शिरूरचे मतदार हे कोणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकतील हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. हडपसरहून मी अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.